मी सांगू इच्छितो की मधल्या काळामध्ये तुमच्यावर जे हल्ले झाले, आता आम्ही शब्द काढला नाही, पुढे बोललो नाही. साळे मळे दलित गोष्टी वजारी सगळ्या लोकांना घेऊन सोबत जाताना काम तुम्ही Laxman Hake साहेब करत आहात. तुम्ही आमच्या समाजाच्या, तुम्ही आमच्या रक्ताच्या. पण इथून पुढच्या काळात जर तुमच्यावर कुठला हल्ला झाला, करणारा कुणी असो, कुणी माहिती असो, यशवंत सेना गप्प बसणार नाही. मोर्चे आता पण मोर्चे निघतात, आता मेळावे होतात, पण मेळावा समाजाने घेतला असेल ना तर तो सक्सेस होतो, पण कुठल्या राजकीय पक्षाने घेतला असेल ना तर सक्सेस होत नाही. म्हणून आज 50 मेळावे झाले तरी धनगरांना आरक्षण मिळत नाही. बांधवांनो, धनगर समाजाच्या एनटीच्या आरक्षणाला आता 33 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यावेळी आपण एनटीचं आरक्षण घेतलं आणि एसटी परत भांडण करून घेऊ, पण परत भांडण करून घेऊ त्यामध्ये 33 वर्ष जायला लागली, तर 33 वर्ष आपण केलं काय? म्हणजे आपलं असं आहे का की तुम्ही लढाई लढायची ना मोठेपणा आम्ही करायचा, तर तुम्ही लढू आम्ही कपडे सांभाळताय, असा काय प्रकार आहे का? यशवंत सेनेच्या माध्यमातून आपण या महाराष्ट्रामध्ये खूपशी आंदोलन केली, रेल्वे रोक केली, मंत्रालय थांबवलं, मोर्चे काढले, मंत्र्याच्या अंगावर दिलं. इव्हन त्या काळामध्ये 17ला मुख्यमंत्र्याला सडचा आहे पण आपण दिला होता. मान्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, आमचे माजी आमदार देशमुख साहेब, माजी आमदार शेंडगे साहेब, यशवंत सेनेचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब कोकरे यांना विनम्र अभिवादन करून धनगर समाजातला देव माणूस, राजकारणाच्या पटलावर धनगर समाजाने अधोरेखित केली. मी धनगर आहे, धनगर काम करतो तर ठोकून सांगणार एकमेव देव माणूस म्हणजे आमच्या स्वर्गीय शिवाजी शेंडगे यांच्या 93व्या जयंतीनिमित्त आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष धनंजय नाईक साहेब, खास सांगून आलेले आमचे बाबासाहेब देशमुख, ओबीसी नेते आमचे लक्ष्मण हाके, संपूर्ण म्हणजे आज समाधान वाटलं की आज संपूर्ण शेंडगे कुटुंब एकत्र बघायला मिळालं आणि सर्व शेंडगे कुटुंबीय, त्याबरोबर सन्माननीय व्यासपीठ, याच्याबरोबर बंधू आणि भगिनींनो, एक लक्षात घ्या, एखादा व्यक्ती जन्माला येतो आणि तो करून जातो. खूपसे लोक बोलले की बापूचं शिक्षण जास्त नव्हतं, पण मला सांगायचं की तुमच्यामध्ये तुम्ही आम्ही बसलो त्यांच्यापेक्षा जास्त हुशार बापू होते. त्याचं एकमेव कारण की ते मुंबईत आल्यानंतर गोदी कामाला तुम्ही आम्ही पोट भरायला आलो, तेही पोट भरायला मुंबईत आले होते. ते गोदीमध्ये लागले, गोदीमध्ये लागल्यानंतर त्यांनी स्वतःचा अस्तित्व निर्माण केलं, त्यांनी आपलं स्वतःचं 15 जणांची टोळी बांधली. त्यानंतर मग पुढं ज्या गोष्टी प्रगतीच्या मार्गावर ते गेले, प्रगती मार्गावर जात असताना, पैसा कमवत असताना धनगर समाजाचे नाळ ते जपत होते, ही खूप मोठी गोष्ट होती. सध्या परिस्थितीत आपण काय बघतो, आपण एनडी घेतलंय, आपल्याला नोकरी लागते, नोकरीला आपलं लग्न होतं, मग कुठेतरी आपण लांब पनवेल, डोंबिवली कुठे लांब रूम घेतो, फ्लॅट घेतो आणि आपण आपल्या बायका पोरामध्ये समाधानी असतो. आणि जेव्हा आपली मुलं लग्नाला येतात त्यावेळी आपण मग कुठे आमदारला शोधतो, अरे आमदार कुठे बघा आमच्या पुढे लग्न करायचं, पोराचं लग्न करायचंय. पण त्या मधल्या काळामध्ये धनगर समाजामध्ये आंदोलना ज्या गोष्टी होतात त्या कुणी लक्ष दिलं जात नाही, देत नाही. आज शिवाजी शेंडगे जयंती म्हणजे हा हॉल भरून व्हायला पाहिजे होता. आम्ही शिवाजी शेंडगे जयंती चेंबूरला गेली होती, प्रकाशांना आपण होतो, किती मोठा प्रोग्राम केला होता आपण. पण आज ही मंडळी करते, त्यांचे मनापासून अभिनंदन करतो. कारण असा माणूस धनगर समाज होणे नाही आणि झाला तर त्याला कदर नाही का? तर तुम्ही आम्ही फक्त टाळ्या वाजवायला आहोत, तुम्ही आम्ही फक्त फायदा घ्यायला आहोत का? तर धनगर समाजाच्या एनटीच्या आरक्षणाला आता 33 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यावेळी आपण एनटीचं आरक्षण घेतलं आणि एसटी परत भांडण करून घेऊ, पण परत भांडण करून घेऊ, त्यामध्ये 33 वर्ष जायला लागली. तर 33 वर्ष आपण केलं काय? म्हणजे आपलं असं आहे का तुम्ही लढाई लढायची ना मोठेपणा आम्ही करायचा, तर तुम्ही लढो आम्ही कपडे सांभाळताय, असा काय प्रकार आहे का? यशवंत सेनेच्या माध्यमातून आपण या महाराष्ट्रामध्ये खूपशी आंदोलन केली, रेल्वे रोक केली, मंत्रालय थांबवलं, मोर्चे काढले, मंत्र्याच्या अंगावर दिलं. इव्हन त्या काळामध्ये 17ला मुख्यमंत्र्याला सडचा आहे पण आपण दिला होता. मान्य मागणी आमची एकच होती की तू आपल्याला शब्द दिला होता, पण कुठलीही गोष्ट घेत असताना त्याला स्ट्रॅटेजी असते, त्याला प्लॅनिंग असतं, कुणी उठतंय आणि आता फॅड झालंय. शिवाजी शेंडगे असतील, आमचे गणपतराव देशमुख असतील, आमचे म्हणजे गर्दे मास्तर सामाजिक कार्यकर्ते, पण गर्दे मास्तरांच्या मुंबईमध्ये असताना धनगर शिक्षण प्रसार मंडळ स्थापन करून 54 वर्षाची सेवा दिली. त्या 54 वर्षामध्ये 45 वर्ष माझ्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून गणपतराव देशमुख आणि शिवाजी शेंडगे होते. त्या मुंबईत येणाऱ्या प्रत्येक धनगर समाज बांधवाला जगायला कसं, ताकद द्यायची कशी, त्यांना मुलं शिक्षणाचं महत्व सांगून मुलं शिकू आपण सांगणं, हे प्रकार होत असताना त्या माध्यमातून आपल्या मुलांना शिकवा आणि त्या माध्यमातून आपल्या धनगर समाजाचा अस्तित्व प्रश्न, एनटीचा एसटीचा प्रश्न हा कसा सॉल्व्ह करायचा ते मंथन व्हायचं. त्यावेळी स्ट्रॅटेजी ठरली होती. तेव्हा तुम्हाला माहिती आहे, प्रकार तुम्हाला माहिती आहे की एखाद्या विधानसभेत वाद करायचा एका रस्त्यावर लढाई लढायची. विधानसभेमध्ये शिवाजीबाबू शेंडगे आता होते, गणपतराव देशमुख होते, मल्हारराव माहुलकर होते, आपली बरीच मंडळी होती जी शिवाजीबाबू शेंडगेच्या मागावर काम करत होती. आणि रस्त्यावर यशवंत सरसेनापती म्हणून आमचे बापूसाहेब कोकरे लढत होते. लक्षात घ्या, त्यावेळी आपल्यावर मोर्चे निघतात, आता मेळावे होतात, पण मेळावा समाजाने घेतला असेल ना तर तो सक्सेस होतो, पण कुठल्या राजकीय पक्षाने घेतला असेल ना तर सक्सेस होत नाही. म्हणून आज 50 मेळावे झाले तरी धनगरांना आरक्षण मिळत नाही.
पण त्या काळामध्ये विके कोकणीने मोर्चे काढले होते. 89 नागपूरला मोर्चा काढला 1 लाखाचा, मुंबईत मोर्चा काढला. आणि त्या पिरियडमध्ये बांधवांनो, ही गोष्ट लक्षात घ्या, पहिलं सांगतो, कुठली गोष्ट साधी सोपी नसते, त्याची मिळत नाही. त्यावेळी 92 91 झालेल्या इलेक्शनमध्ये सत्ताधारी पक्षाचे आमदार आणि खासदार जेव्हा आपण पाडले तेव्हा कुठेतरी हा थांबवा म्हणून हा गिड्डीचा आपल्याला मिळालाय. ही फॅक्ट आहे. बारामतीमध्ये शरद पवार किती मतं आले? 4,000 मतांनी आले. ही जी परिस्थिती जी आपली आहे, आपण फक्त घेतो कार्यक्रमाला आणि कार्यक्रम जातो, पण जाताना घेऊन गेलो पाहिजे. बांधवांनो, ही सत्ता आता बघितलं तुम्ही, धनगर समाज आहे, मराठा समाज आहे. आज मराठा समाज नसताना घेऊन गेला. आपण एसटीमध्ये आहोत म्हणून आपण वाद घालतोय आणि आपल्याला जर मिळत नाही तर मला असं वाटतं की आपल्या सर्व नेत्यांनी भविष्य काळामध्ये एकत्र बसलं पाहिजे. तू मोठा नाही, मी मोठा नाही, तू लहान, मी छोटा नाही. एकत्र बसून जर ज्यांना मिळत नाही ते घेऊन जात असतील आणि तुम्ही एसटीमध्ये असं जर तुम्हाला मिळत नसेल तर खूप मोठी शोकांतिका आहे. आणि दुसरी महत्वाचा विषय की ओबीसीमध्ये आम्ही येत नाही, आम्ही केंद्रामध्ये ओबीसी आहोत, पण महाराष्ट्रामध्ये ओबीसीमध्ये आम्ही केंद्रामध्ये आहोत, पण महाराष्ट्रामध्ये धनगर समाज मोठ्या प्रमाणात असल्यामुळे ओबीसीचा कुठेतरी बॅकग्राऊंड, कुठेतरी बॅकअप द्यायला आम्ही आमचे कामं करताय. म्हणजे प्रकाशांना काम करताय, आमच्या लक्ष्मण हाके तर बेफाम काम करतोय. पण लक्ष्मण हाके मी सांगू इच्छितो की मधल्या काळामध्ये तुमच्यावर जे हल्ले झाले, आता आम्ही शब्द काढला नाही, कुठं बोललो नाही. साळीमध्ये गेली गोष्टी वतारी सगळ्या लोकांना घेऊन सोबत जाताना काम तुम्ही लक्ष्मण हाके करत आहात. तुम्ही आमच्या समाजाच्या, तुम्ही आमच्या रक्ताच्या. पण इथून पुढच्या काळात जर तुमच्यावर कुठला हल्ला झाला, करणारा कुणी असो, कुणी माहिती असो, यशवंत सेना गप्प बसणार नाही. आपण आपल्याला लढतोच आहोत, पण ज्याच्या मागं कोण नाही त्याच्या मागं उभं राहण्याचं काम जर आपण करत असू आणि जर जागेचं काम जर आपल्याला सर्वांना करावं लागलं ते भविष्यात करावं लागेल. आणि मी एवढं सांगू इच्छितो की नाईक साहेब आज नाईक साहेब आलेले आहेत, म्हणजे दुग्ध शर्करा योग आहे. या नवी मुंबईमध्ये नाईक साहेब आलेले आहेत आणि या नवी मुंबईमध्ये आपले 2-3 नगरसेवक आहेत. आणि आम्ही शिवाजी गेलो असतो, बापू नवी मुंबईमध्ये 5-6 नगरसेवक करा ना, मुंबईत 10-12 नगरसेवक झाले पाहिजेत, म्हणजे आमचा भवन इथं असलं पाहिजे. पण आज त्यांच्या कार्यक्रमाला नाईक साहेब आलेले आहेत आणि मी सर्व समाजाच्या वतीने, सर्व शेळके फॅमिलीच्या वतीने मी त्यांना विनंती करतो की नाईक साहेबांचा ह्या नवी मुंबईमध्ये शब्द म्हणजे अंतिम, जे शिवसेनेमध्ये बाळासाहेब शब्द अंतिम, ते नवी मुंबईत नाईक शब्द अंतिम. आणि आमची त्यांना विनंती आहे की आपला आपला धनगर समाज हा आता मुंबईतून नवी मुंबईत आलाय. कामोठे वर आपला कोपरखैरण्यापासून ऐरोलीपर्यंत तुफान हा समाज बसलेला इथे. साहेब, आमची तुम्हाला हा विनंती आहे, तुम्ही आम्हाला संधी द्या. आज ज्या ताकदीने आमच्या मागे उभे राहिलो, आम्ही त्या तुमच्या मागे त्या इलेक्शनमध्ये उभे राहू आणि आम्ही बोलत नाही. हा धनगर जात अशी आहे याला बोलली की पाळते, पण जेव्हा पर्वा करत नाही. पण एक विनंती आहे, आज शिवाजी बाबू शेंडगेंना खरी श्रद्धांजली ही होईल की येणाऱ्या इलेक्शनमध्ये नाईक साहेबांनी धनगर समाजाला 5 तिकीट दिली, मी समजेल की शिवाजी बाबू शेंडगेची जयंती सक्सेस झाली. जास्त बोलणार नाही, जास्त बोलणार माफी मागतो. पण पुन्हा एकदा आमदार साहेबांचं मी मनापासून कौतुक करतो.
की धनगर समाजामध्ये जे रक्त होऊन गेली त्याचं आता त्यांनी प्रत्येकाला आपल्या बाबाला प्रत्येकाला अभिमान असतो ना, पण समाजाने करणं. आणि खरंच मी मनापासून ह्या पूर्ण टीमचं, ते सरकार साहेबांचं, आमदार साहेबांचं, जी सगळी टीम जी काम करते, तामगडे मॅडम, त्या सर्वांचा मनापासून मी आभार मानतो. आणि तुम्हाला इथून पुढच्या काळामध्ये, हा दुसरा विषय महत्वाचा होता, एक मगाशी एक वक्त्याने सांगितलं की शिवाजी शेंडगेवर पुस्तक लिहिलं पाहिजे, लिहिलं पाहिजे. अमोल पांडे साहेब आणि अमोल पांडे साहेब, तुमचं मी मगाशी ऐकत होतो, तुम्ही आता बोलत होता, शिवाजी बापू हा व्यक्ती लय वेगळे होत्या. ते किस्सा सांगतो, ते राज्यमंत्री होते आणि सकाळी 6:30ला मी काम करून आलो होतो. वडिलांनी मला पाठवलं, बापूंना भेट. तर राज बापू मुलुंडला होते. एवढी मोठी व्यक्ती पण सकाळी 6:30 वाजता रेडी होती. मी सकाळी जाऊन पोचलो, पोहोचता आपले पुढे मला गर्दे माणसाने पाठवले, मग मला बसवलं. ते उठले आणि स्वतः आम्हाला पाणी आणून दिलं. तर आम्ही लाजलो, एवढी मोठी व्यक्ती पाणी आणून देते. पण त्या माणसाचा आपल्या माणसाला बघण्याचा दृष्टिकोन लक्षात घ्या. मी जेव्हा वय किती असेल माझं, 20, 22, 21 वर्ष असेल माझं तेव्हा. पण एवढी मोठी व्यक्ती आपल्या समाजाला बघताना दृष्टिकोन काय दृष्टिकोनात बघतो, काय दृष्टिकोनात काम करतात, ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे. आणि पांडे साहेब ह्याचा सांगतो, बापून पुस्तक लिहा आणि त्याला पूर्ण स्पॉन्सर यशवंत माधव गडदे करेल, ह्यांच्याकडून घ्यायचे नाही, त्यांनी करावं गरजेचं नाही. बापू हा समाजाची व्यक्ती होती, समाजाची झालेली आहे. गणपतराव देशमुख आहेत आपले, भूतना भविष्य ही मंडळी झालेली समाजात त्यांचं आपण लिहिलं पाहिजे, वाचलं पाहिजे, त्याच्यावर आपण पुढे जाऊ शकत नाही. तुम्ही मला इथं बोलवलं, दोन बोलवलं संधी दिली, तुम्ही सर्वांचा आभार मानतो. जय हिंद, जय मराठा, जय मराठा.